Ahilyanagar शहरामध्ये कॅफेच्या नावाखाली तरुणांना अश्लील चाळे करण्यास जागा उपलब्ध करून देणाऱ्या 5 कॅफे चालकांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी पथकाने कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील नगर कल्याण रोडवरील the perfect cafe, Sarasnagar ते वाकवडी जाणारे रोडलगत बेला चाव कॅफे, तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतील सावेडी गावातील पंपिंग स्टेशन जवळील आरिगोनो कॅफे, कोहिनूर मॉलजवळील ZK cafe व भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीतील स्टेट बँक चौक अहिल्यानगर येथील वननेस कॅफे अशा ठिकाणी पंचासमक्ष जाऊन खात्री केली असता तरुण मुलं मुली अश्लील चाळे करताना मिळून आले. पथकाने सदर नमूद कॅफे चालकास कॅफे चालवण्याचा परवानाबाबत विचारपूस करता त्यांनी कॉफी शॉपचा परवाना नसताना कॉफी शॉपचा बोर्ड लावून कुठलीही कॉफी, पेय अगर खाद्यपदार्थ विक्रीस न ठेवता आतमध्ये मुला-मुलींना बसण्यासाठी व अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याचे निष्पन्न झाले. पथकाने कॅफे चालक नामे महेश पोपट खराडे वय 23, राहणार नालेगाव, अहिल्यानगर, परफेक्ट कॅफे. आसिफ अयाज शेख वय 26, राहणार भोसले आखाडा, बुरुडगाव, अहिल्यानगर. विशाल विष्णू वाघ वय 18, राहणार बुरुडगाव रोड, अहिल्यानगर. मंगेश भरत आजबे वय 19, राहणार बुरुडगाव रोड, अहिल्यानगर. महेश शंकर दरंदले राहणार चिपाडीमळा, अहिल्यानगर, फरार, बेलाचाव कॅफे. अविनाश विलास ताठे वय 32, राहणार थाटेनगर, सावेडी, अहिल्यानगर, ऑरिगेनो कॅफे. मंगेश रमेश देठे वय 19, राहणार भगवती कोल्हार, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. महेश सातपुते राहणार अहिल्यानगर, फरार, ZK cafe. Krishna Anil Karale वय 19, राहणार तपोवन रोड, ज्ञानसंपदा शाळेच्या पाठीमागे, अहिल्यानगर, बन्नेस कॅफे यांच्या विरुद्ध कारवाई करून कोतवाली, तोफखाना व भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 129, 131 क प्रमाणे 5 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पथकाने सदर नमूद कॅफेमध्ये मिळून आलेल्या तरुण मुला-मुलींना समज देऊन सोडून देण्यात आले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास कोतवाली, तोफखाना व भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर उपविभाग यांची सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेले आहे.